नमस्कार. अभिनेत्री मलायका अरोरा आणि गायक हिमेश रेशमिया यांच्या वडिलांच्या निधनाच्या वृत्तातून मनोरंजन विश्व अद्याप सावरलेले नाही, तर पुन्हा एक दुःखद बातमी चित्रपटसृष्टीतून समोर आली आहे. एका ज्येष्ठ अभिनेत्रीने अखेरचा श्वास घेतला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्री कवियूर पोन्नम्मा यांचे निधन झाले आहे. त्यांनी एकोणऐंशीव्या वर्षी या जगाचा निरोप घेतला. ही बातमी समोर येताच सिनेरसिकांची मने तुटली आहे. एवढंच नाही तर अभिनेत्रीच्या मृत्यूने त्यांच्या कुटुंबियावर व चाहत्यांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कवियूर पोन्नम्मा यांनी एकोणीसशे साठच्या दशकात अभिनेत्री म्हणून त्यांच्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली होती. त्यांनी त्यांच्या दमदार अभिनयाने चित्रपटसृष्टीवर वर्षानुवर्षे राज्य केले आहे. या काळात त्यांनी सर्व भाषांसह सुमारे सातशेहून अधिक चित्रपटात आपले अभिनय कौशल्य सिद्ध केलं आहे. त्यांनी चित्रपटसृष्टीचा एक सुवर्ण काळ गाजवला आहे. तर अशा दिग्गज अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.